नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली 45 क्विंटल जास्तीत दर 6950 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 1400 क्विंटल जास्तीचा दर 7245 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 1253 क्विंटल जास्तीत दर 7355 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली 292 क्विंटल जास्तीत दर 7180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6990 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.